आज दिनांक 19/12/2025 पासून भाजपचे इच्छुक उमेदवार सध्या जगधने यांचा जोरदार प्रचार सुरू झाला. यावेळी N24 न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितले की त्यांनी कोरोना काळात व समाजाच्या समस्यांसाठी अनेक सामाजिक कामे केली असून येणाऱ्या काळात समाज त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे व ते सध्या भाजपमध्ये इच्छुक असून येणाऱ्या काळात ते बहुमताने निवडून येतील असा विश्वास त्यांनी दाखवला.
सौ संध्या संदीप जगधने या प्रभाग क्रमांक 19 मधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. तरी आमच्या सर्व समाज बांधवाकडून त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि त्यांना निवडून आणणार हा आमचा संकल्प आहे. त्यांनी त्यांचे मिस्टर संदीप जगधने हे सामाजिक कार्यात अग्रेसर असून त्यांनी कोविड काळात जे गरीब आहेत, गरजू आहेत, ज्यांना कोरोना काळामध्ये अन्नसुद्धा मिळत नव्हतं, त्यावेळी त्यांनी अन्न दान करून त्यांनी लोकांना मदत केलेली आहे. अशीच मदत ते पुढं करतील अशी अपेक्षा करतो आणि आमचा सर्व समाजाकडून त्यांना पूर्ण पाठिंबा आहे असे जाहीर करतो.
नमस्कार, मी संध्या संदीप जगधने, संध्या संदीप जगधने, मी प्रभाग 19 मधून निवडणूक लढवण्यास सज्ज आहे. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यक्षेत्रात अग्रेसर असून मला सामाजिक कार्याची धडपड आहे व मी भाजपमधून इच्छुक असून भाग 19 मधून मी निवडणूक लढवणार आहे.
संदीप राजाराम जगधने, वार्ड क्रमांक 19. माझ्या पत्नी संध्या संदीप जगधने ह्या इच्छुक आहेत BJPमधून. गेले 5 वर्षे आम्ही काम करतोय, इथनं पुढे आम्ही काम करून देईल. आम्हाला तिकीट मिळावी हीच आमची अपेक्षा आहे. जनतेतून आम्हाला भरपूर आम्हाला प्रतिसाद भरपूर मिळत आहे. आम्हाला एवढंच की आम्हाला तिकीट मिळावं.
मी सौ आशा सचिन शिरसाळे, सौ संध्या संदीप जगधने या प्रभाग क्रमांक 19 मधून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. तरी आम्ही सर्वांनी ठरवले की त्यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणावं. त्या सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये खूप अग्रेसर आहेत. काही गेल्या वर्षापासून सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये त्यांचा चांगला पाठिंबा आहे. आम्हालाही असं वाटतं की त्या निवडून याव्या अशी आमची इच्छा आहे.
मी प्रमिला पृथ्वीराज मोरे, प्रभाग 19 मधले नागरिक आहे आणि आमच्या प्रभागातून संध्या संदीप जगधने ही यावी अशी आमची इच्छा आहे, कारण त्यांनी समाजकार्यामध्ये कायम संदीप जगधने हे अग्रेसर असतात आणि आम्हाला आशा आहे की त्यांच्यामुळे आमच्या काही अडचणी दूर होतील आणि अशी आमची इच्छा आहे की त्यांनी आमच्या प्रभाग 19 मध्ये संध्या जगधने यांना निवडून यावी अशी आमची इच्छा आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.